नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Spardha Pariksha Margadarshak या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये Talathi bharati 2023च्या रिझल्ट संदर्भात खूपच मोठी अपडेट तुम्हाला मिळणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला माहीत पडणार आहे की तलाठीचा रिझल्ट जो आहे, फायनल रिझल्ट तो कधी लागणार आहे. त्यापूर्वी मित्रांनो, तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या आणि अजूनपर्यंत जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशा इम्पॉर्टंट अपडेट जे आहे ते तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळत असते. तर मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल की तलाठीचा रिझल्ट जो आहे तो फार सुरुवातीला लागणार होता, म्हणजे दिवाळीच्या आधीच जे आहे तो रिझल्ट डिक्लेअर होणार होता आणि तुम्हाला डिसेंबरपर्यंत जॉईनिंगसुद्धा मिळणार होती. परंतु आता डिसेंबर महिनासुद्धा आलेला आहे आणि सेकंड ॲन्सर कीसुद्धा आलेली आहे. तर मित्रांनो, 5 डिसेंबरपर्यंत स्थगिती जी आहे ती उठल्यानंतर 6 तारखेला तुमची जी आहे ती सेकंड ॲन्सर की रिलीज करण्यात आली होती आणि आता जी आहे ती तारीख जी आहे ती आहे 9 जानेवारी. तर आता 9 जानेवारीकडे सगळ्यांचे लक्ष लागलेले आहे की पेसाचा रिझल्ट काय येतो. तर मित्रांनो, अशी अपडेट आहे की तुमचा जो रिझल्ट जो आहे, आता रिझल्टची समोरची प्रोसेस कोणती राहिली तर ती आहे तुमची नॉर्मलायझेशनची मार्कची, त्यानंतर डिस्ट्रिक्ट वाईज लिस्टची आणि स्टेटच्या लिस्टची. तर ह्या ज्या 3 प्रोसेस आहे त्या तुम्हाला 9 जानेवारीनंतर बघायला मिळू शकते. म्हणजे 10 जानेवारीला तुमचे जे आहे ते नॉर्मलायझेशनचे मार्क्स येऊ शकतात आणि त्यानंतर तुमची लिस्ट जी आहे ती लागू शकते. तर मित्रांनो, हे जे आहे ते जसे ज्या प्रकारे 6 तारखेला स्थगिती उठल्यानंतर तुमचं सेकंड रिस्पॉन्स शीट रिलीज करण्यात आली होती, त्याचप्रमाणे 9 तारखेला जी आहे ती तुमची स्थगिती उठणार आहे आणि त्यानंतर तुमचे नॉर्मलायझेशनचे मार्क येणार आहे. तर मित्रांनो, अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला जॉईन करून या. तर मित्रांनो, माहिती आवडली असल्यास व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.